सन्माननीय राजसाहेबांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अभिजित पानसे यांची अधिकृत उमेदवारी ही जाहीर केलेली आहे.
हिंदुत्व विचाराचे राजसाहेब आहेत, भाजप त्याच विचाराची आहे का?
प्रॉब्लेम समजून घ्या. आता ते हिंदुत्वाच्या विचाराने आम्ही पदवीधर सोडायची, मग आमदारकी सोडायची, मग महापालिका, असं आमचा पक्ष चालणार आहे का? आमचेही कार्यकर्ते मेहनत करतायत ना. आमची मैत्रीपूर्व लढत होईल. जी गोष्ट झाली नाही ती आम्ही ठोसून बोलणार आणि त्याच्यावर मतदारांकडे जाऊन मतं मागणार.
Eventually.
आज डावखरे यांनी राज ठाकरे यांची भेट घेऊन चर्चा केली आणि यानंतर उमेदवारी मागे घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. राज ठाकरे आणि निरंजन डावखरे यांच्या भेटीमध्ये नेमकं काय शिजलं?
मी आज फॉर्म भरायला जाणार होतो, तर पदवीधरमधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज फॉर्म भरायचा नाही. माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी केलेल्या विनंतीला सन्माननीय साहेबांनी मान दिलेला आहे आणि आम्ही त्यामुळे फॉर्म भरायला गेलो नाही.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.